पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आज मुंबईतील पालघर इथं कार्यक्रम होता. या कार्यक्रमामुळे बेंगलोरहून पुण्याला जाणारी अवजड वाहनं कागलमध्ये रोखण्यात आली. नवा सीमा तपासणी नाका आणि लक्ष्मी टेकडी परिसरात शेकडो अवजड वाहतूक करणारी वाहनं उभी करण्यात आली. परिणामी या वाहन चालकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. कार्यक्रम मुंबईत आणि मनस्ताप कोल्हापुरात असा हा प्रकार होता. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज मुंबईतील पालघर इथं वाढवणं बंदराचं भूमिपूजन करण्यात आलं. या कार्यक्रमाला हजारो लोक मुंबईला रस्तामार्गे जातील असं गृहीत धरून वाहतुकीची कोंडी टाळण्यासाठी चक्क कोल्हापुरात अवजड वाहनं थांबवण्यात आली. पुणे बेंगलोर महामार्गावरून पुण्याच्या दिशेनं निघालेले ट्रक, कंटेनर यासह अनेक अवजड वाहनं कागलजवळ आज सकाळपासून रोखण्यात आली. वरून आदेश आलाय असं सांगून उजळाईवाडी महामार्ग पोलिसांनी अवजड वाहनं रोखून धरली आणि कागल शहराजवळील नवा सीमा तपासणी नाका आणि लक्ष्मी टेकडी परिसरात ही वाहनं उभी केली. त्यामुळं वाहतूकदार मात्र वैतागले होते. एक संपूर्ण दिवस वाया गेल्यानं वाहतूकदार कंपन्यांचं मोठं नुकसान झालंय. एखाद्या शासकीय कार्यक्रमाच्या निमित्तानं पुणे बेंगलोर महामार्गावरील वाहतूक रोखण्याची ही दुसरी घटना आहे. यापूर्वी मुख्यमंत्र्यांच्या पुण्यातील कार्यक्रमाच्या निमित्तानं 17 ऑगस्ट रोजी अशाच प्रकारे अवजड वाहतूक रोखण्यात आली होती.